नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आत्ताच एक व्हिडिओ मी महाराज लोकावर तयार केला, भाष्य केलं त्याच्यावर. दुसरा हा व्हिडिओ मी कवी लोकांसाठी मुद्दाम तयार करतोय. सध्या व्हॉट्सअपला वेगवेगळे असंख्य ग्रुप तयार झालेत, फेसबुकला ग्रुप तयार झालेत आणि त्याच्यावर असंख्य कवितांचा पाऊस पडू लागला आहे. आणि मी व्हिडिओ याच्यासाठी तयार करतोय की त्या पाऊस पडणाऱ्या ज्या कविता आहेत त्याच्यात 1% कविता, फक्त 1% कविता वृत्तबद्ध निघतील. बाकी सगळ्या कुणी काही मुक्तछंद आहेत, काय काय विचारू नका त्याला, काही धरबंद नाही, कुठला साचा नाही, कुठला अर्थ नाही, काही नाही. आणि म्हणून त्या कवी लोकांसाठी मी आवाहनात्मक हा व्हिडिओ केला आहे की तुम्हाला कवी म्हणून घ्यायचं आहे ना, तुम्हाला संमेलनात जायचं आहे ना, तुम्हाला जॅकेट घालून व्याख्यानं द्यायचेत ना, तुम्हाला तुमची माहिती द्यायचं आहे ना की मी अमक्या अमक्या संमेलनाला अध्यक्ष होतो त्यावेळेस असं असं झालं होतं, मी तमक्या संमेलनाचा आयोजक होतो, स्वागताध्यक्ष होतो, त्यावेळेस तसं झालं होतं. हे असे भाषणं मोठे चवदार असतात त्यांचे ऐकायला, 2-2 तास घेतात ते, बाकीच्यांना फक्त 5 मिनिट असतात कवीला. पण हे एकदा उभे राहिले की माईक त्यांच्या हातातला घ्यायची काय बिशाद आहे कोणाची, काय ताकद आहे कोणाची, कारण ते ख्यातनाम कवी आहेत ना. आणि कवितेच्या नावानं बोंबा बोंब, 2-4 कविता पाठ, जसे महाराजाला अभंग 4-5 अभंगावर ठराविक कीर्तन असतात. उजळले भाग्य आता, आपुला तो एक देव करून घ्यावा, जोडून या धन उत्तम व्यवहारे. <laughs> तसे 4-5 कविता असतात आपल्या, ते इकडली तिकडं, तिकडली इकडं, त्याला वृत्ताच्या माईचा पत्ता नाही, साच्याच्या माईचा पत्ता नाही. आणि हे मी का म्हणलो तर परवा एक जागतिक हायकू दिन साजरा झाला. हायकू नावाचं एक वृत्त आलंय सध्या आपल्या भारतामध्ये. हा हायकू नावाचा काव्यप्रकार हा जपानचा आहे. ती त्यांची संस्कृती आहे. मग त्यांचं ते त्या परदेशाची संस्कृती माहिती आपल्याला, त्यांचं नाचणं बिभत्स असतं, वाद्य बिभत्स असतात आणि प्रकारही सगळे बिभत्स असतात, कारण ते आपल्या संस्कृतीत नाहीत, ते आपल्याला बरोबर वाटतही नाहीत. इंग्रजी गाणं जर एखादं ऐकलं तर ते तिकडं जसे ओरडत लोक स्मशानभूमीमध्ये तसं वाटतं, तिरकस असं, ते आपल्याला जमत नाही ना. मग कवी लोकांचं मला आत्मचिंतन का करत नाहीत हे, की तुम्हाला आपल्या वृत्तात अभ्यास का करावा वाटत नाही? आपल्या मराठीमध्ये काही कमी वृत्त आहेत का? हां, आर्या वृत्त आहे, दिंडी वृत्त आहे, साकी वृत्त आहे, कटाव वृत्त आहे, अभंग वृत्त आहे, ओवी वृत्त आहे, श्लोक वृत्त आहे, गझल वृत्त आहे. करा ना त्याच्यावर काव्य, त्याचा करा ना अभ्यास. कोणाकोणाला माहीत आहे सांगा बरं हे वृत्त? दिंडी, दिंडी माहीत आहे का कोणाला? दिंडी वृत्त माहीत आहे का? तुळस डोक्यावर घेऊन जायची दिंडी नाही बरं का, दिंडी नावाचं एक वृत्त आहे.
देव बोले केशवा ऐक खून, तुम्हा सर्वा जो नेई उद्धरोन. एकनाथा सम करील प्रपंचासी, भाग्य तुझे चालून ये घराशी हो. याला दिंडी वृत्त म्हणतात. श्लोकामध्ये शार्दूल विक्रीडित, आम्हाला एक आठवीला कविता होती गढी नावाची, त्या गढीचे शब्द शार्दूल विक्रीडित वृत्तात होते. आणि मग मी ते शिक्षकाच्या निदर्शनास आणून दिलं आठवीला असताना. म्हणलं गुरुजी या कवितेला वृत्त आहे श्लोकाचं. कोणतं वृत्त आहे? म्हणलं शार्दूल विक्रीडित आहे. मन म्हणले मग मग गुरुजीसमोर मी ती कविता म्हटली. या गुरुजीपेक्षा हुशार नव्हतो मी, पण मला जे माहीत आहे ते त्यांना सांगितलं. आणि ती कविता अशी होती: गावाची शिव लागताच दिसते उंचावरी ती गढी, भिंती ढासळल्या बुरुज खचले एखालती देवडी, कुत्रे पेंगतही पडे करीतसे दिंडी पुढे राखन, जाऊ डावलुनी तयास पुढती पाहू गढी आपण, जागो जाग कुचून रान झुडपे फोपावली ही कशी, मातीच्या ढिगरातुनी फिरकती उंदीर आणि घुशी. कसलं वृत्त आहे, कसले शब्द आहेत, याला शार्दूल विक्रीडित वृत्त म्हणायचं. आणि मग ती कविता अजून पाठ आहे माझ्या, अजून त्या ओळी आठवीला, म्हणजे आता त्याला 45 वर्ष झाले, <laughs> अजून पाठ आहे माझ्या ती कविता. कसले वृत्त होते ते. आर्या, दिंडी, साकी, कटाव, आर्या मोरोपंताची आर्या वाचा ना ती, त्याच्यात शब्दबद्ध करा, गजला वाचा, कटाव वाचा. तुम्हाला सांगतो, लग्नाला जे मंगळाष्टक म्हणतात ना, ते शार्दूल विक्रीडितमध्ये आहेत. कोणतंही मंगळाष्टक असो, गंगा सिंधू सरस्वतीच्या यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका. ते चालीवर वेगळ्या म्हणतात, परंतु ते शार्दूल विक्रीडित वृत्त आहे. श्लोकाचं नृपममता वृत्त आहे, भुजंग प्रयात वृत्त आहे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. किती गोड वृत्त आहे तो होय. याच्यावर करा ना कविता, करा यमक जोडा तुम्ही काहीतरी, नका गडबड करू, प्रसिद्धीच्या मागे नका लागू. अहो प्रसिद्धी घर चालत मिळते हो, लोकांना आवडतं ते, लोकांना भावतं ते. आणि मग तुम्ही कशाला मागं लागला हो? कुठं स्वागताध्यक्ष व्हायचंय, कुठं संमेलनाला जायचंय, लगेच पाकिट घ्यायचंय, लगेच पुरस्कार पाहिजे. कशाला? हा घर चालत येतंय. जे तुमचं तुमच्याजवळ आहे ते लोकांसमोर मांडा प्रामाणिकपणानं, लोकांना नक्की आवडतं ते. ओढून ताणून नका हे करू. आणि म्हणून या हायकू प्रकारावर मी आज बोलणार आहे कवी लोकांना की हे हायकू काय काढले. या हायकूमध्ये वरची वळ 5 अक्षराची, खालची वळ 7 अक्षराची, पुन्हा 5 अक्षराची. काय हे हायकू?
हा, ते कोणत्या चालीवर म्हणावं सांगा ना. आमचा मराठी भाषेचा पोवाडा काय? आधी नमन गौरी कुमाराला, आधी नमन गौरी कुमाराला, तसंच शारदेला राष्ट्रमातेला, सभाजन शांतपणे ऐका, पोवाडा गातो मी बाका, धरू नका कोणी यात शंका रजी जी, धरू नका कोणी यात शंका रजी जी. प्रत्येक वृत्तात मी रचना केली आहे, माझा मोठेपणा नाही सांगत. प्रत्येक वृत्तात आहे माझी रचना. का करू नये कवी लोकांनी? नाही तर सोडून द्या कवी म्हणून घेणं. हां, काय चूक आहे माझं? का जमत नाही तुम्हाला? मी तर असं म्हणेल की प्रत्येक मनुष्य जन्मताच कवी आहे. त्याला भगवंतानं कवीचं मन दिलेलं आहे. परंतु काहींना व्यक्त होता येतं, काहींना होता येत नाही. परंतु ज्याला व्यक्त होता येऊ लागलंय त्यानं प्रयत्न का करू नये? त्यानं प्रसिद्धीच्या मागं का लागावं? ज्याला येतच नाही त्याचा पर्याय नाही का बिचारे? ते बँड वाजला की डान्सर नाचतात, मग त्याला पाहून दुसऱ्यालाही कोणाला तरी नाचावं वाटतं, पण त्याला नाचणं जमत नाही, शिक्षण नसतं. मग त्याच्यासाठी एक पर्याय आहे की मनातल्या मनात नाचता येतं. बघा तुम्ही करून, मनातल्या मनात नाचण्याची कोणती स्टेप घेता येते, किती अवघड असू द्या. माणसाला मन नावाची एक देणगी दिलेली परमेश्वरानं, इतकी सुंदर आहे महाराज की त्या कोणत्या याच्यात नाचता येतं त्याला. मग तशा कविता करा तुम्ही मनातल्या मनात, लोकांचे डोके नका ना खराब करू. हां, कविता वाचू वाचू ते भयपान लागलं प्रत्येकाला, वाचीना कोणी. आणि म्हणून आपल्याकडे एक ट्रेंड आला आहे व्हॉट्सॲपला की न वाचताच लोक असं असं करायलेत आणि वरी सरकायलेत, असं करायलेत नाही तर असं असं करायलेत. वाचायला वेळ कोणाला आहे तुमचं? मग तुम्ही मोजक्या शब्दामध्ये चांगलं यमक जुळून अर्थपूर्ण काव्य करा ना. कोणी हात धरलेत तुमचे? आणि मग म्हणून घ्या कवी स्वतःला. 10 पुस्तकं काढा तुम्ही, काय उपयोग आहे त्याचा? वाचलं का कोणी ते? विकत घेतंय का कोणी ते? मग अहो काय काय बोलावं, कोणा कोणाला बोलावं, सगळं अवघड होऊन बसलं सगळं. नोकरीत होतो तर मला खरंच खरंच फुरसत नाही मिळाली. जो प्रामाणिकपणानं नोकरी करतो ना त्याला खरंच वेळ मिळत नाही हो, खरंच वेळ मिळत नाही. आणि मग करायची नसले तर रात्रभर बसायला सुद्धा वेळ असतो, वेळच वेळ असतो. कामच करायचं नाही म्हणल्यावर काय त्याला, वेळच वेळ. <laughs> आणि म्हणून मी आता हे बाजार बघायलो सगळा, के ह्याचा कीर्तन असू, हे कवी लोकांचा असू, हे काय अवघडच झालंय सगळं. हा, धरबंदच राहिला नाही काही कोणाचा कोणाला. सगळे येडे, मा येडी, लेक येडी, सगळं काय सांगावं तुम्हाला, सगळेच इथून तिथून तसे झाल्या. आणि म्हणून बाकीचे जे चांगल्या रचना करणार आहेत ते म्हणजे ह्या कलम्यात नकोच नकोच ना, काय करायचं त्यांची त्यांनाच करू दा, हायदोस घालू जा.
असं म्हणून सोडून देतात, त्यांच्या नादी लागत नाहीत बाकीचे लोक. मला उगं राहवत नाही म्हणून बोलतोय, ह्याच्या पलीकडे मी काय करू? परंतु ह्याचा काही परिणाम झाला तर उपयोग आहे, नाही तर काय? म्हणून मी हे हायकू कविता दिनाच्या दिवशी हे उद्देशून केलेलं आहे कवी लोकांना. ते ऐकू आपण. हायकू नावाची कविता. कुठे दिसली, कुठून घुसली. आता हे हायकू वृत्तावर नाही बरं का केलं मी, करणार बी नाही. खूप सोपं आहे ते हायकू वृत्त, कशाला जायचं त्याच्या नादी लागायचं? हां, आपली घरातली सोडून दुसरीच्या कशाला उगाचच रिकामच. आपली माय मराठी आहे, त्याच्यावर करू नका वृत्तावर कविता. आणि म्हणून कुठे दिसली, कुठून घुसली आणि कोणत्या वेशात आली माहीत सुद्धा झाले नाही, हायकू कधी देशात आली. <laughs> 5 7 आणि पुन्हा 5, 5 7 आणि पुन्हा 5 अशा अक्षराच्या 3 ओळी असतात. नव्यासोबत ज्येष्ठ कवी सुद्धा या हायकूला झटत बसतात. आर्या दिंडी साकी कटाव श्लोक ओवी अभंग गझल. बघा, एकाच ओळीत मी किती वृत्त सांगितले. मी काही परिपूर्ण नाही, अजून मलाही काही येत नाही, असं असू शकतं. पण आर्या दिंडी साकी कटाव श्लोक ओवी अभंग गझल याच्यातले बरेच वृत्त वाचकाला माहीत आहेत का नाही सांगा बरं. ज्ञानेश्वराची ओवी, मोरोपंताची आर्या, किती सुंदर आहेत हे वाचायला सुद्धा. किती अभंग तुकारामाचे, नामदेवांचे, ज्ञानेश्वराचे किती किती मस्त वाटतात आणि त्याच्यात रचना करायला किती छान वाटतं. आर्या दिंडी साकी कटाव श्लोक ओवी अभंग. आता तुम्हाला साकी नावाचं वृत्त म्हणून दाखवू का मी? साकी नावाचं एक वृत्त आहे बघा, त्याची मला म्हणजे रचना आठवली पाहिजे. अंध जरी गोपाळ जाहले साह्य करी भगवंत, देवपूजेला बसता सत्वर चंदन घासून देत हाती हात धरी भक्त सखा कैवारी. याला दिंडी म्हणा, याला साकी म्हणायचं. हे साकी व्रत आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे अजून एक व्रत आहे, त्याच्यात एक कविता होती आम्हाला, मला वाटतं 6वी 7वीला होती. भोवरा फिरे गरगरा पहातर खरा विसावा नाही, त्या कितीही फिरवा थकवा येईन काही, खिळ्याचे टोक तयावरी झोक पाहुनी रोख कसा सांभाळी, शाबास भोवरा कमाल केलीस यावेळी. काय विषय मला सांगा. साधा भोवरा आम्ही लहानपणी खेळायचो तो, त्याच्यावरती कविता कोणत्या कवीची मला माहीत नाही, परंतु किती सुंदर कविता आहे. अशा करा ना कविता, हां, लोक पुन्हा कवितेला जवळ करतील हो. नाही तर कवी पाहायला की त्या बोळीतून घुसायलेत लोक, मुख्य रस्त्यानं चलत असले तर.
अशी कविती, असं त्या क्षेत्राची इज्जत घातली तुम्ही. कशामुळं घालायला तशी इज्जत? जसं महाराज लोकांनी केलंय, जसं वारकरी बदनाम होऊ लागलेत. अहो, सगळे नसते तो बेकार, परंतु चार दोन जे असे घुसखोर सुरू झाले ना त्याच्यामध्ये, मग त्यांची संख्या वाढत जाती आणि ते क्षेत्र सगळं बदनाम होऊन जातं, बेकार होऊन जातं. तशी अवस्था साहित्य क्षेत्रात झाली आहे. धुमाकूळ घातलाय सगळा, काही उपयोग नाही, बोलून काही उपयोग होईना. आपलं साहित्य समृद्ध असताना परदेशी गाणं गायचं कशाला? हा? आपलं साहित्य समृद्ध असताना परदेशी गाणं गायचं कशाला? आणि आपल्या प्रतिभेचं जपानी प्रदर्शन लोकांसमोर न्यायचं कशाला? हं? आपलं साहित्य समृद्ध असताना परदेशी गाणं गायचं कशाला? आणि आपलं लेकरू चांगलं असताना साडूचं कड्यावर घ्यायचं कशाला? <laughs> हा? सांगा ना. घ्या, तो आला पाहुणा म्हणून एखाद्या वेळेस तर हरकत नाही, पण नेहमी नेहमी घ्यायचं कशाला? बरोबर आहे का नाही? आपलं साहित्य समृद्ध असताना परदेशी गाणं गायचं कशाला? आणि आपलं लेकरू चांगलं असताना शेजाऱ्याचं कड्यावर घ्यायचं कशाला? <laughs> माय मराठीतले वृत्त सोडून असा साहित्याचा परदेशी बाजार आहे आणि राज्यातल्या काही कवींना झालेला हा जपानी आजार आहे. स्वतःला ख्यातनाम म्हणून घेणारे करून करून भागले आहेत. स्वतःला ख्यातनाम म्हणून घेणारे, त्या जॅकेटाच्या खाली काय काय दडलंय सांगू नका. दोन जॅकेटं सध्या प्रसिद्ध झालीत, एक कवीचं आणि एक महाराजाचं. बस, ह्या जॅकेटाचं सांगूच नका, बोलूच नका त्या जॅकेटाबद्दल काही, असं म्हणायची पाळी आली आहे. स्वतःला ख्यातनाम म्हणून घेणारे करून करून भागले आहेत आणि कुठेच मेळ लागेना म्हणून हायकूच्या नादी लागले आहेत. <laughs> कुठंच मेळ लागेना, काहीच करायलाच जमना. हायकू, हे हाय दोधुला, चला चलू द्या. <laughs> धन्यवाद.